आज आपण संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळे बनवणार आहोत तीळाचे लाडू. अगदी खुसखुशीत असे आपण हे लाडू बनवणार आहोत आणि थंडीमध्ये आवर्जून tilache ladoo खावा. रोज एक जरी खाल्ला तरी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हाडांच्या मजबूतीसाठीही तिळाचा खूप फायदा होतो. मस्त असे कुरकुरीत महिनाभरही जरी ठेवला तरी राहू शकतात, संपेपर्यंत कुरकुरीत राहतील असे हे लाडू कसे बनवायचे आणि कमी साहित्यही लागतं, त्यामुळे बनवायला अगदी सोपे आहेत. तर पाहूया कृती आपण लाडू बनवण्याची. तर लाडू बनवण्यासाठी ते आधी आपण साहित्य घेतलेले आहे. बघा, हे मी इथे पॉलिश तीळ घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ येतात तेही तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. सोबतच जेवढे आपण तीळ घेतले आहेत तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पाव किलो गूळ आणि बारीक चिरून घ्यायचं आहे. सोबतच इथे शंभर ग्रॅम मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याऐवजी तुम्ही फुटाणा डाळ येते ना तेही घेऊ शकता. तर आता आपण आधी एक जाड बुडाची कढई ठेवायची आणि त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. तर गॅस एकदम लोवरती ठेवून आपण हे शेंगदाणे थोडासा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि वरती ना सालांवरती डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. म्हणजे कसे शेंगदाणे कुरकुरीत होतील आणि शेंगदाण्यांचा कलरही बदलणार नाही, इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणून एकदम लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजवायचे. सतत मिक्स करत आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. तर बघा, हलका हलका शेंगदाण्यांवरती कलर येत चाललेला आहे. तर आपण हे शेंगदाणे काढून घेतलेत आणि सेम कढईमध्ये आपण तीळ घ्यायचे आहेत. तीळ हे एकदम कमी गॅसवरती भाजायचे आहेत, कारण तीळ लगेचच भाजतात. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटांमध्ये तीळ भाजतात, कारण कढई गरम असते चांगले. आणि जर तुम्ही तीळ जास्त भाजला तर लाडू कडवट लागतात खाताना, त्यामुळे फक्त हलकासा कलर चेंज होईपर्यंत फक्त थोडा थोडासा हलकासाच कलर चेंज करायचा आपल्याला, जास्त नाही. तर बघा, तीळही आपले मस्त भाजले गेलेले आहेत, चांगले असे फुलले आहेत तीळ, म्हणजे आपले तीळ भाजले गेले आहेत. तर आता आपण हे तीळ काढून घेऊया. तर एका परातीमध्ये वगैरे तीळ काढून घ्यायचे, जे तीळ थोडे थंड होतील आणि हलके असे पसरवून ठेवायचे, म्हणजे तीळ लवकर थंड होतील. आणि यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे मी थोडेसे हलकेसे क्रश करून घेतलेले आहेत, जास्त बारीक करायचे नाही, पावडर नाही करायचे, थोडे थोडे हलकेसे क्रश करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये फक्त एखाद सेकंद फिरून घ्या आणि आता तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला, कारण ह्या प्रोसिजर आपल्याला ना पाक बनवायच्या आधी करून घ्यायची असते. कारण जर पाक जास्त वेळ आपण पाक बनवत ठेवला आणि नंतर मिक्स करायला गेलो तर पाक जर जास्त शिजला तर मग पाक कडक होऊ शकतो. आता कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलं आहे. तुपामुळे लाडूंना टेस्टही छान येते आणि लाडू छान चकाकी येते लाडवांना, म्हणून इथे एक चमचा तूप, साजूक तूप घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा गूळ घ्यायचा आहे आणि शक्य होईल तर गूळ बारीक चिरूनच घ्या, कारण काय होतं माहिती आहे, गूळ जर खडा मोठे मोठे खडे तुम्ही ठेवलात तर त्याला वितळण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि मग लाडूचा पाक जो आहे आपला कडक होऊ शकतो. त्यामुळे लाडू एकदम कडक होतील, खाताना एकदम जे दाताखाली तुटणार नाहीत असे होतील. त्यामुळे पा-, बारीक बारीक चिरून घ्या किंवा किसूनही तुम्ही घेऊ शकता गूळ. आता गूळ पूर्णपणे आपल्याला मस्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला आणि जास्त वेळ लागत नाही आणि यामध्ये पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे. तर फक्त जसं जसं गूळ गरम होत जाईल तसा तसा तो वितळत जातो. आता इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, तुम्ही साधाही गूळ घेऊ शकता, पण चिक्कीचा गुळाने लाडू मस्त असे खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत, त्यामुळे चिक्कीचाच गूळ वापरा. आणि कलरही खूप छान येतो, कारण हा पिवळसर असतो गूळ, त्यामुळे कलर खूप छान येतो. तर बघा आता गूळ आपलं मस्त असं वितळत चाललेत, मध्ये मध्ये थोडेसे खडे आहेत ते सतत असं मिक्स करत राहिलं की छान असे वितळला जातो. एकदम आंब्याचा रस असं तसा कलर आलेला आहे, मस्त दिसायला सुंदर आणि लाडवांचा कलरही तसाच आपला येणार आहे, त्यामुळे हाच गूळ वापरा. आता जर रेग्युलर गूळ वापरला तर थोडासा काळसर असतो, त्यामुळे मग लाडवांचा कलरही काळसर होतो. आता आपला गूळ व्यवस्थित वितळला आहे आणि थोडंसं उकळलं आहे, तर आपण पाक झाला आहे की नाही चेक करूया. एखाद्या वाटीमध्ये वगैरे पाणी घ्यायचं आणि गरम गरम हा पाक घालायचा आहे. तर बघा गोळा होत नाही आहे, असा पाक आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण अजून पाक थोडा वेळ शिजवून घेणार आहोत, थोडा वेळ उकळून घ्यायचा आहे. तर अजून एक मिनिटभर आपण हा पाक अजून शिजवून घेऊया, म्हणजे जसा आपल्याला पाहिजे परफेक्ट तसा आपला पाक तयार होईल. तर कमी गॅसवरतीच बघा पाक परत आपण शिजवून घेऊन चेक करून बघूया. आता एक मिनिटभरानंतर आपण चेक करून घेऊया. तर चमच्यामध्ये परत थोडासा पाक घेऊन पाण्यामध्ये टाकून बघूया. तर ही एक पाक बघा लगेचच गोळा व्हायला लागलाय, घट्ट गोळा झालाय, म्हणजे आपला पाक तयार झालाय. असं पाण्यामध्ये टाकल्यानंतर पाकचा आवाज येतोय. तर आपला हा पाक झालेला आहे तयार. तर आता तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा एकदम लोवरती ठेवून आपण जे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले होते ते मिक्स करून घेऊया. तिथे मी एकदम लोवरतीच गॅस ठेवली आणि लो फ्लेमवरती आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आधीच शेंगदाणे आणि तीळ मिक्स नाही केला तर मग नंतर पाक मिक्स करेपर्यंत घट्ट कडक होऊ शकतो. त्यामुळे आधी सर्व तयारी करून घ्या आणि पटकन मग पाक तयार झाल्यानंतर यामध्ये आपण हे लाडू शेंगदाणे आणि तीळ घालून घ्यायचे आहेत. तर बघा आता घट्टसर आपलं मस्त असं एक मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस करूया बंद आणि हे आपण आता गरम गरम असतानाच लाडू बनवायला घ्यायचे आहे. तर थोडंसं हलकंसं आपण असं पर मिक्स करून घेऊयात एखाद मिनिटभर, म्हणजे ह्यामध्ये जी वाफ वगैरे असेल ती निघून जाईल. एक जास्त नाही, फक्त मिनिटभर आपण असं सतत मिक्स करत राहिलं की थोडंसं असं कोमटपणा येतो, त्यामुळे आपण याला स्पर्श करू शकतो.
आता काय करायचं आहे, एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं मिश्रण साईडने घेत राहायचं आणि बाकीचं मिश्रण आपण कढईमध्येच ठेवायचं आणि हाताला तेल लावून घ्यायचं आपण. आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते थोडं थोडंसं घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हातात तेल तेल लावून घेतल्यामुळे हाताला हाताना चटके बसत नाहीत त्यामुळे, आणि गोल गोल फिरवायचं आहे म्हणजे आपले लाडू लगेचच वळले जातात. आणि मिश्रण नेहमी कढईमध्येच ठेवायचं, कारण कढई कशी गरम असल्यामुळे मिश्रण खालून गरम होत राहतं आणि मग आपले लाडूचं पा पा मिश्रण आहे ते थंड होत नाही, घट्ट होत नाही, आपल्याला लाडू वळायला सोपं जातं. आणि जर समजा तसं नाही, मिश्रण थोड्याने खूप घट्ट झालं, लाडू वळता येत नाही, तर एखाद सेकंदभर गॅस चालू करायची, थोडीशी कढई गरम करून घ्यायची, म्हणजे आपलं मिश्रण लगेचच पातळ होतं थोडं आणि तुम्ही लाडू वळू शकता. त्या छोट्या छोट्या टिप्स वापरून जर तुम्ही लाडू बनवलात तर परफेक्ट असे हे तुमचे लाडू तयार होतील. तर बघा किती सहज लाडू वळले जातात, म्हणजे यामध्ये गुळाचं प्रमाणही परफेक्ट झालेलं आहे. आणि लाडू बघा आपले मस्त असे खुसखुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाहेरून लाडू लाडू आणणं खूप महाग पडतं आणि खूप कडकही असतात, त्यामुळे घरी लाडू बनवणं खूप सोपं आहे. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.